नमस्कार, आमच्या YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रघुनाथरावांची उत्तरेकडील मोहिमा याविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. उत्तरेकडील राजकारणाची गुंतागुंती सोडवण्यासाठी नानासाहेब पेशव्यांनी आपला भाऊ म्हणजे रघुनाथराव यांची नियुक्ती केली व त्याच्या मदतीसाठी जयाप्पा शिंदे व मल्हारराव होळकर नियुक्ती केली. सप्टेंबर सतराशे त्रेपन्नमध्ये रघुनाथरावांनी नर्मदा ओलांडली व दिल्लीकडे कूच केले. या दरम्यानच्या कालखंडात मुघल बादशाहीचे वजीर व मीरबक्षी यांच्याशी वितुष्ट वितुष्ट निर्माण झालेले होते. या कामी बादशाने रघुनाथरावांची मदत घेतली. बादशाह विरोधी असणाऱ्या वजिराला सूरजमल जाटाने मदत केल्याने त्याचा कायमचा बंदोबस्त करणे हे बादशाला व गाजीउद्दीन यांनी मराठ्यांची मदत घेतली व या मोबदल्यात मराठ्यांना आग्रा, अजमेरची सुभेदारी देऊ केली. सूरजमल जाट हा मराठ्यांचा मित्र होता, परंतु पैशाची लोभापायी रघुनाथराव व मल्हाररावाने त्याच्याशी शत्रुत्व स्वीकारले. रघुनाथरावाने सूरजमलकडे एक कोटी रुपयाची मागणी केली. सूरजमलने चाळीस लाख देऊ केले, परंतु अदूरदर्शी रघुनाथरावाने त्याचा स्वीकार न करता जाटावर हल्ला केला. सूरजमलने कुंभेरी किल्ल्याचा आश्रय घेतला. मराठ्यांनी किल्ल्यास वेढा देऊन किल्ल्यावर तोफांचा मारा सुरू करून या सुरू केला. या धुमचक्रीमध्ये मल्हाररावांचा पुत्र खंडेराव तोफांचा गोळा लागून ठार झाला. यामुळे संतापलेल्या मल्हाररावाने सूरजमलच्या शिरच्छेद करण्याची शपथच घेतली. मराठ्यापुढे आपली धडगत नाही हे ओळखून सूरजमलने जयाप्पा शिंदेच्या मध्यस्थीने अठरा मे सतराशे चोपन्न रोजी तह घडवून आणला. या तहानुसार मराठ्यांना तीस लाख रुपये मिळाले. मात्र यामधून शिंदे होळकर वाद वाढीसच लागून गेला. इसवी सन सतराशे चोपन्नमध्ये बादशाह अहमदशहा व गाजीउद्दीन यांच्यातील संघर्ष वाढतच गेला. गाजीउद्दीनने मल्हाररावाच्या मदतीने बादशाहवर दहशत निर्माण केली व वजीरपद आपणास मिळवले. वजीरपद मिळताच अहमदशहास पदच्युत करून बहादूरशहाचा नातू आलमगीर दुसरा यास गादीवर बसवले. दिल्लीतील ही क्रांती रघुनाथराव व मल्हाररावांच्या पाठिंब्यामुळे गाजीउद्दीनला शक्य झाली. याचा मोबदला म्हणून गाजीउद्दीनने दहा लाख रुपयांची खंडणी राघोबास दिली. तसेच अंतर्वेदीचा प्रदेश देऊ केला. रघुनाथरावाच्या या मोहिमेत मराठ्यांची सत्ता उत्तरेत स्थिर झाली नाही. रघुनाथरावांची दुसरी स्वारी.
नोव्हेंबर सतराशे छप्पन्नमध्ये अब्दाली चौथ्यांदा भारतावर चालून आला. यामुळे नानासाहेबांनी रघुनाथरावास उत्तरेच्या मोहिमेवर पाठवले. अब्दालीच्या आक्रमणाचे गांभीर्य लक्षात न घेतले रघुनाथरावाने दोन महिने रजपूत राजाकडून खंडण्या वसूल करण्यात घालवले. मे सतराशे सत्तावन्नमध्ये रघुनाथराव दोआबाच्या प्रदेशात आला. तत्पूर्वीच एप्रिलमध्ये अब्दाली अफगाणिस्तानला निघून गेलेला होता. रघुनाथरावाने इटवा, शिकोहाबाद, सिकंदराबाद इत्यादी ठिकाणे ताब्यात घेतली. विठ्ठल शिवदेने अंतर्वेदेत नजीब खानास कैद केले. मराठ्यांविरुद्ध सतत कारस्थाने करणारा नजीब खान मराठ्यांच्या ताब्यात आला. अशा प्रसंगी नजीब खानाने मल्हाररावाकडे आर्जव केला. मी तुमचा धर्मपुत्र आहे. कसेही करून माझा बचाव करावा. मी तुमचे उपकार विसरणार नाही. कारस्थानी नजीब खानाच्या सुटकेसाठी मल्हाररावाने रघुनाथरावाकडे हट्ट धरला. रोग राघोबास नाही म्हणण्याची छाती झाली नाही. हाच मुक्त झालेला नजीब खान सापासारखा उलटून पानिपतास व मराठ्यांच्या नाशास कारणीभूत झालेला दिसून येतोय. मराठ्यांचा अटकेपार झेंडा. दसऱ्याच्या मुहूर्तावर बावीस ऑक्टोबर सतराशे सत्तावन्न रोजी रघुनाथरावाने पंजाबच्या मोहिमेवर प्रयाण केले. मार्गात कुंजपुरा सर केला. मार्च सतराशे अठ्ठावन्नमध्ये रघुनाथराव सरहिंदला आले. पंजाबचा मोगल सुभेदार आदिनाथ बेग मराठ्यास येऊन मिळाला. अब्दालीच्या स्वारीमुळे त्रस्त झालेल्या शिखांनी मराठ्यांना मदत केली. रघुनाथरावाने सरहिंदचा ताबा घेतला व अब्दालीच्या सर सरदारावर सरदारांना कैद केले. मानाजी पायगुडेने लाहोरवर हल्ला केला. मराठ्यापुढे आपला निभाव लागणार नाही हे ओळखून पंजाबचा कारभार पाहणारा अब्दालीचा मुलगा तैमूरशहा व सरदार जहान खान यांनी अफगाणिस्तानकडे पळ काढला. अटकेपार झेंडा फडकवण्याचा अभूतपूर्व पराक्रम हा मराठ्यांनी घडवून दाखवला. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही आमच्या YouTube चॅनल प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.